सोबत ते बी सांगतो तुम्हाला. हे बघा, हे रासायनिक खताचे दर दिलेले आहेत. जराशा लाजा वाटू द्या, जनतेला बी लाजा वाटू द्या. जरासं पहा तुम्ही डोळे उघडे ठेवून की तुमच्यासाठी कोणतं सरकार काय करायले. 2018ला 15-15-15ची जी बॅग होती, या बॅगची किंमत होती 887 रुपये, आज ती 1470 रुपयाला आहे. 8 दोन्ही 16, दुपटीनं वाढलेत भाव, दुपटीनं 18 पासून इकडं. आणि 1846 0 10 1076 रुपयाला होती, 1400ला आहे. ही 850ला होती, 1450ला झाली. 1000 रुपयाची 1700ला झाली आणि 1061ची 1760ला झाली आणि 1015ची 1700ला. सगळ्या किमती दुप्पट वाढल्या, दुप्पट खताच्या. ते बी 2018 पासून सांगायला बरं. 2012च्या पाहिल्या तर ह्या सगळ्या किमती 400 रुपयाच्या घरात होत्या, 400 म्हणजे 400 रुपयाची बॅग आता 1400ला, 400 रुपयाची बॅग 1700ला, म्हणजे 4 चोक 16. किती पट? 4 पट भाऊ, 4 पट किमती वाढल्यात खताच्या. किती पट? 4 पट. सोयाबीन 2012ला होतं 6000 रुपये क्विंटल. किती? 6000 रुपये क्विंटल. आता सध्याच्या कंडिशनला नाफेडनं भाव दिलाय 4800, पण 4000च्या वरी काळं कुत्रं सोयाबीनला विचारणे झाले. आत्ताच्या कंडिशनला मी माझं स्वतःच सोयाबीन विकलं 4100 रुपयानं. किती? 4100 रुपयानं. लाजा वाटायला पाहिजे, लाजा सरकारला बी आणि अशा योजना जाहीर करणाऱ्याला बी. जर तुमच्याच्यानं सोयाबीनला जर 4000 रुपये भाव असेल, 2012ला 6000चा, सध्या.